पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील रायरेश्वर पठारावर एक दुर्मिळ घटना घडली आहे. शेतकऱ्याच्या पाळीव म्हशीला रानगव्यापासून रेडकू झाले आहे. हे रेडकू म्हशीसारखे नसून रानगव्याप्रमाणे दिसत असल्याने मोठी चर्चा रंगली आहे. वनविभागाच्या प्राथमिक पाहणीनंतर हे रेडकू रानगव्याचं असल्याची शक्यता वर्तवण्यात आली असून डीएनए तपासणीसाठी नमुने पाठवण्यात आले आहेत. स्थानिकांनी या घटनेला निसर्गाची अद्भुत देणगी मानली असून वैज्ञानिक तपासणीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
चांद आहे. हे आम्हाला म्हणजे आमची म्हैस घरची ती वेल्यानंतरच आम्हाला हे वेगळ्यासारखं एकदम अं, रेडकू दिसलं.
हां.
म्हणजे आमचे पहिले काही रेडके ते असे असतात, काळी किंवा असं पांढरं, हे पहिल्यांदाच जन्माला आलं. तर आम्ही व्यवस्थित पारख केली त्याची, तर सेम गव्यासारखंच एकदम असं दिसलं गेलं आम्हाला. गव्याचाच अं, प्रकार दिसला, कारण काय त्याचे पायाचे अं, जे खालचे अं, पांढरे पाय आहेत अर्धे, आणि कर्ण त्याच्या कपाटावर कपाळावरती चांद आहे, तोंड त्याचे गव्यासारखेच आहे. त्यामुळं हा बॉडी पूर्ण हा गव्यासारखेच.
म्हणजे जी बॉडी स्ट्रक्चर आहे तुम्ही म्हणताय पूर्णपणे गव्यासारखे आहे.
हा.
पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील रायरेश्वर पठारावर एक दुर्मिळ घटना घडली आहे. शेतकऱ्याच्या पाळीव म्हशीला रानगव्यापासून रेडकू झाले आहे. हे रेडकू म्हशीसारखे नसून रानगव्याप्रमाणे दिसत असल्याने मोठी चर्चा रंगली आहे.